हाय मित्रांनो, काय सुरू आहे काय? तर बघा, आपल्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे.
अयो.
काय?
तुम्हाला एक प्रश्न विचारायचा, विचारू का?
नेमकं मला प्रश्न विचारायचा का सगळं आपल्या फॉलोअर्सला विचारायचा आहे?
त्यांनी उत्तर दिलं तर चालतंय, पण एक खास तुमच्यासाठी प्रश्न आहे.
तर बघा, पूजा प्रश्न विचारायला लागले आणि तिथं आमच्या आत्ता झोपेतनं उठले बघा.
<laughs> Good morning.
तर त्या प्रश्नाचं उत्तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि त्या प्रश्नाचं उत्तर द्या. अरे दिदू, काय मग मी येड्यावरून प्रश्न विचारायला लागले?
नाही, आज मला उत्तर पाहिजे. विचारू का सांगा फक्त.
नाही आलं तर?
बघू, नाही आलं तर पुढचं पुढे सांगते.
बरं, सांग सांग.
सगळ्यात जवळचं तुमच्या मोबाईल असतं का बायको असते? लवकर सांगाच.
अरे दिदू, कसली मम्मी प्रश्न विचारायला लागली? तर तुम्ही पण कमेंट करून सांगू शकता तुमच्या फॅमिलीविषयी सगळ्यात जास्त जवळचं काय असतं, मोबाईल असते का बायको असते?
तुम्ही सांगा आधी. तो कसं असते?
मग बायको असते जवळची. मोबाईल काय चार्जिंग संपली की लावायला येते.
चार्जिंग संपली की लावायला येते.
बायको पण भांडत नसते का? ही काय सारखी भांडतच असते.
हा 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 मग 24 तास मोबाईल काय घेऊन बसताय जवळ, होय हो?
फोन येत असते ती. अय दिदू, दिदू.
घालू म्हणून इकडे बघ, पप्पा काय म्हणाले. काय पप्पा म्हणा.
जवळच कोण आहे?
मम्मी का पप्पा? कोण आहे?
मम्मी का पप्पा?
कोण आहे, पप्पा का मम्मी सांग.
आहे का दिदू पण विचारात पडली. असले तुझे प्रश्न विचारणं झालं तुझं.
कोण आहे गं? मम्मी का पप्पा? कोण आहे सांग लवकर.
तर आपला छोटासा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा.
मम्मी पप्पा.
आणि जे कोण नवीन आहे त्यांनी आपल्या आयडीला फॉलो पण करा. आपण ही व्हिडिओ फेसबुकवर पण टाका लावले मोठे मोठे, आणि कसे वाटतात ते कमेंट करून सांगत जावा. कारण
आणि सांगा काय कमेंट करून नक्की, तुमच्या जवळची तुमची बायको आहे का मोबाईल आहे?
ह्याच्या आधी आपण असे व्हिडिओ कॉमेडी म्हणा, हे म्हणा, यूट्यूबवर टाकत होतो. आपली यूट्यूब आयडी <clears throat> जवळजवळ 11,000 सबस्क्राईब त्याच्यावर होत आलेले आहेत आणि त्याच्यावर अपलोड करत होतो. पण इथून पुढे आपण फेसबुकवर पण अपलोड करायला सुरू करायला लागलोय, कारण की आपलं फेसबुक मॉनिटाईज झालेलं आहे, पण ते असं म्हणजे रिन्यूवर पडलेलं आहे. तर ते काढण्यासाठी आपल्याला मोठे व्हिडिओ, छोटे व्हिडिओ सर्व काही टाकून ती नवीन अजून सुरू करून आहे असं मॉनिटाईज करून घ्यायचं आहे. तर तुमचा सपोर्ट असाच राहू द्या आणि कसे आपले व्हिडिओ वाटतात ते कमेंट करून सांगत जावा.
आणि शर्ट पण व्हिडिओ बघत जाऊ काय.
Bye bye.
Bye bye, bye कर.
बाय.